आज आपण बनवणार आहे उपवासाचे भगर, भगरची खिचडी. त्यासाठी एक वाटी भगर, चार मिरची कट करून घेतली, चार पाच कढीपत्ता, उपवासाचं मीठ, तेल. चला तर मग पाहूया भगराची रेसिपी. आता ही आपण भगर स्वच्छ धुवून घेऊया. चला तर मग रेसिपी बनवूया. त्यासाठी आपण कढईत तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल, कढीपत्ता आणि जी चार मिरची कट केली ना ती टाकून घेऊया. आपली फोडणी तयार होत आहे तोपर्यंत हे जो बगर आहे ना आपण असं स्वच्छ धुवून घेऊया. हे पहा, आपलं मस्त फोडणी तयार झाली. याच्यात एक चमचा उपवासाचं मीठ घालून घेऊया. याला छान फ्राय होऊ देऊया. मस्त फ्राय झाले. आता आपण अर्धा तांब्या पाणी टाकून घेऊया बगर शिजायला. एक वाटी बगराला अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे. आता आपण यात बगर टाकून घेऊया. हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले बगर याच्यात टाकून घेऊया. दहा मिनिटांनी बगराची खिचडी तयार होईल उपवासासाठी. माझी उपवासाची खिचडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. चला पाहूया आपली खिचडी तयार आहे का. हे पहा, उपवासाची खिचडी तयार आहे. आता आपण गॅस बंद करून ठेवूया आणि दोन मिनिटांना झाकून ठेवूया. मस्त आपलं दह्याबरोबर उपवासाची खिचडी खायला छान लागते. Thank you.